दर्शक हो, नमस्कार. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यातील आंबे, चळे, सुस्ते, मुंढेवाडी ह्या भागामध्ये बिबट्या सदृश प्राण्याचा वावर आहे आणि आतापर्यंत या प्राण्याने केलेल्या हल्ल्यामध्ये 20 ते 25 जनावरं दगावलेली आहेत. यामध्ये गाई, शेळ्या, मेंढ्या यांचा सगळ्यांचा समावेश आहे आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसानही होत आहे आणि या बिबट्या सदृश प्राण्यामुळं ग्रामीण भागामध्ये भीतीचं वातावरण आहे. या प्राण्याला जेरबंद करून अधिवासामध्ये सोडावं अशी मागणी शेतकरी करतायत. याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सचिन पाटील यांनीही वन खात्याच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की गेल्या अनेक दिवस आम्ही मागणी करतोय की इथं पिंजरे लावा किंवा त्या प्राण्याला जेरबंद करून त्याच्या अधिवासामध्ये सोडून द्या, मात्र यावर कारवाई होत नाहीये. पहा काय म्हणाले सचिन पाटील हे.
पंढरपूर तालुक्यातील सुस्ते, आजनसोड, चळे, आंबे आणि वेगवेगळ्या नदीकाठच्या गावांमध्ये बिबट्याने आत्तापर्यंत 20 ते 25 शेतकऱ्याची पाळीव जनावरं फाडलेली आहेत. आज पहाटे आंबे गावातील आनंदा इंगोले यांची जर्शी गाय फाडलेली आहे. काल चळे येथील 2 त्या ठिकाणी शेळ्या फाडलेल्या आहेत. अशा प्रकारे या वेगवेगळ्या गावामध्ये 25 ते 30 शेतकऱ्याची पाळीव जनावरं या बिबट्याने फाडलेली आहेत. गेल्या 15 दिवसापूर्वी पंढरपूर येथील वन विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटून मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मागणी केली होती की या बिबट्याला तात्काळ तुम्ही पकडावं आणि त्याच्या अधिवासात सोडून द्यावं, परंतु अद्याप कोणतीही कारवाई या वन विभागाकडून केलेली आढळून येत नाही. फक्त शेतकऱ्यांकडे यायचं आणि त्यांना काय तर थातुरमातुर उत्तरं देऊन निघून जायचं एवढंच काम हे अधिकारी करत आहेत. खरं तर मला आता या वन विभागाच्या अधिकाऱ्यांवरच संशय लागला आहे. यांना कुत्रं धरायचं तर प्रशिक्षण दिलंय का नाही हे आता बघावं लागेल. नसेल तर यांनी स्वतःचे राजीनामे देऊन घरी बसावं. कारण जो बिबट्या आज 20-25 जनावरं फाडतोय तो बिबट्या उद्या शेतकऱ्यावर सुद्धा हल्ला करायला, शेतकऱ्यांच्या लहान लहान मुलांवर हल्ला करायला कमी करणार नाही. मग एखादा शेतकरी किंवा लहान मूल या बिबट्याच्या भक्षस्थानी पडण्याची वाट तुम्ही बघताय का, हा माझा या प्रशासनाला सवाल आहे. त्यामुळं या परिसरात फिरणाऱ्या बिबट्याला या जिल्ह्याचे कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील व वन अधिकारी असतील, या सर्वांनी पिंजरे लावून तात्काळ जेरबंद करावं. या बिबट्यामुळं आता शेतात भातात राहणारे आमचे शेतकरी, शेतातून शाळेला येणारी लहान मुलं आणि शेतात दिवसभर काम करणारे आमच्या माता भगिनी हे सर्वजण भयभीत झालेले आहेत. त्यामुळं पंढरपूरचा पूर्व भाग या बिबट्याच्या दहशतीखाली आहे आणि तात्काळ यावर उपाययोजना करून हा बिबट्या पकडून तात्काळ त्याच्या अधिवासात सोडावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन करेल आणि होणाऱ्या परिणामास हे प्रशासन आणि हा वन विभाग जबाबदार असेल.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.